कृष्णा भीमा नागरी आघाडीचे उमेदवार आदरणीय माझे मित्र प्रदीपदादा गारटकर आणि त्यांचे सर्व उमेदवार यांना साथ देणारे आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब, आदरणीय प्रवीण भैया माने, आदरणीय किरण पोपटे आणि सर्व पक्षाच्या नेत्यांचा आभार मानतो. प्रदीपदादा गारटकरांच्या आघाडीबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचाही एक उमेदवार आहे. त्या सर्व आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा असं इंदापूरकरांना मी आवाहन करण्यासाठी आलेलो आहे. या राज्यामध्ये संघटनात्मक काम गारटकर साहेबांचं चांगलं आहे, अतिशय उत्कृष्ट माणूस आहे, सर्व समाजाच्या हिताचा माणूस आहे. तर त्या माणसाला ही संधी देऊन एका बाजूला धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई आहे. आमचे वृद्ध हे उमेदवार हे सारे जनार्दाचे आहेत, जनार्दार असलेले आहेत, संघटनात्मक असलेले आहेत आणि आमचे विरोधातले जे उमेदवार आहेत ते धनदांडगे आहेत, पैसेवाले आहेत. तर इंदापूरच्या जनतेला विकासाच्या दृष्टीने मी नम्र आवाहन करतो, महादेव जगन्नाथ जानकर राष्ट्रीय समाज पक्षाचा अध्यक्ष राज्याला, की आपण प्रदीपदादा गारटकर आणि त्यांचे सहयोगी सर्व नगरसेवकाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतानं विजय करा हे नम्र आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.
सर्रास माणसं साहेब सत्तेच्या पाठीशी जातात, पण आपण गारटकर प्रदीप गारटकरांच्या पाठीशी जायचं ठरवलं आहे, नेमकं कारण काय?
याचं कारण का, सत्तेबरोबर कोणीही जाईल, प्रवाहाच्या विरुद्ध जातो त्याचा इतिहास लिहिला जातो. सत्तेत वाहून जाणारे, मला माहीत आहे की मोठी झाडं असतात ते प्रवासा प्रवाह प्रवाहाच्या बरोबर वाहून जातात, पण लव्हाळे टिकतात. आम्ही आज सात लव्हाळ्याच्या भूमिकेत आहे. ज्याच्या मागं कोण नाही त्याच्या मागं महादेव जानकर राष्ट्रीय समाज पक्ष उभा राहील या भूमिकेतून. आणि हे आज देश लेवलचं, राज्य लेवलचं सरकार आहे, ते स्वतःला ईडीमध्ये गुंतवणार, एखाद्याला धमकावणार ह्या प्रोसिजरपासून बंद होऊन लोकशाही टिकली पाहिजे, या भारताचं संविधान टिकलं पाहिजे. यासाठी आम्ही ज्याचं वजन कमी आहे, जे विकनेस आहे तो विकनेस दुरुस्त करण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष आम्ही त्यांच्यावर राहणार.
आता नगरपालिका निवडणुकीत आपण एकत्र आला आहात, पुन्हा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहेत, पुन्हा एकोणतीसला आमदार या निवडणूक आहेत, ही तुमची
आता हीच लढाई पुन्हा चालू ठेवील. जनतेनं आम्हाला आशीर्वाद आता द्यावा. ह्यात जर आम्हाला विजय केलं तर उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती आणि विधान लोकसभा आणि विधानसभेला देखील आम्ही असंच राहू.
तुम्ही असंच बरोबर राहणार सर.
Thank you sir, आपला आभार आहे.
धन्यवाद सर.